जिथं माणसांना प्यायला पाणी मिळत नाहीये तर तिथे शेतातल्या बागांना ओलावा कुठून मिळणार, असं मोठं प्रश्नचिन्ह सध्या हिंगोलीमधल्या शेतकऱ्यांपुढे निर्माण झालंय. हिंगोलीच्या असोला गावातील शेतकरी बालाजी ढोबळे यांनी त्यांच्याकडील विहिरीच्या भरोशावर दोन एकर केळीची लागवड केली. मात्र विहिरीनं तळ गाठला आणि पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. पुरेसं पाणीच मिळत नसल्यानं आणि अंगाची काहिली करणाऱ्या उन्हामुळे केळीची पानं सुकून गेलेली आहेत. तर पपईच्या बागेतील सुकलेल्या झाडाला लगडलेल्या पपई पिवळ्या पडून आता अक्षरशः करपत चालल्या.
सध्या हिंगोली जिल्ह्यातील अशाच एका केळीच्या बागेमध्ये उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, या केळीच्या बागेला मागील अनेक दिवसापासून जे ते पाणी दिलेलं नाहीये, जमिनीमध्ये भेगा पडलेल्या आहेत. परिणामी केळीची जी झाडं आहेत त्याचे पानं पूर्णपणे वाळून जात आहेत, सुकून जात आहेत. त्यामुळे कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी आता सरकारकडे आर्त हाक आर्त हाक मागलेली आहे, मागणी केलेली आहे की आता तरी आमची परिस्थिती बघावी आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सकारात्मक योग्य तो निर्णय घ्यावा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.